नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नवभारताचं स्वप्न साकार करण्यासाठी सर्व राज्यांचे एकत्रित प्रयत्न अत्यावश्यक असल्याचं पंतप्रधानांचं मत. वस्तू आणि सेवाकर म्हणजे एक भारत, एक आकांक्षा आणि एक दृढनिश्चय यांचं प्रतिबिंब असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. ग्रामीण भागातल्या गरिबांसाठी आणखी टेलिमेडिसिन केंद्र स्थापन करण्याची व्यंकय्या नायडू यांची घोषणा. शेतकऱ्यांना स्वावलंबी करण्याचं काम सहकार क्षेत्रानं करावं असं राज्याच्या महसूल मंत्र्यांचं आवाहन. डॉक्टरांनी रुग्णांना फक्त जनौषधीच लिहून देण्याचे भारतीय वैद्यक परिषदेचे निर्देश. सावरकरांची थोरवी लक्षात घेऊन त्यांना भारतरत्न सन्मान प्रदान करण्याची उद्धव ठाकरे यांची मागणी. रसिकांच्या प्रचंड गर्दीत सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या सांगता समारंभाला सुरुवात. आणि माँटे कार्लो टेनिस स्पर्धेत पुरुषांच्या दुहेरीत रोहन बोपण्णा आणि पाब्लो क्युवास अजिंक्य. आणि आता सविस्तर वृत्त. नवीन भारताचं स्वप्न सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या संयुक्त सहकार्य आणि प्रयत्नांनीच साकार होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. नीती आयोगाच्या कार्यकारी परिषदेच्या तिसऱ्या बैठकीत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. बदलत्या जागतिक स्थितीसाठी भारत सज्ज व्हावा या संदर्भात चर्चा करण्यासाठी आणि मार्ग निर्माण करण्यासाठी आज टीम इंडिया पुन्हा एकदा एकत्र आली आहे असं ते म्हणाले. आजच्या बैठकीत धोरणं आणि अंमलबजावणीबाबतच्या दृष्टिकोनांची देवाणघेवाण करण्याची उत्तम संधी असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार बावीसमधल्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनी भारत कसा असेल या संकल्पनेचं आरेखन करणं ही आपल्या सर्वांची एकत्रित जबाबदारी असून ही संकल्पना साध्य करण्यासाठी आपण किती वेगानं प्रवास करायला हवा हे निश्चित करण्याची गरज आहे असं पंतप्रधान म्हणाले. चंपारण्य सत्याग्रहाच्या शताब्दी वर्षानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं स्मरण करताना पंतप्रधान म्हणाले की नीती आयोगानं नवीन उत्साहानं भारतात आमूलाग्र बदल करण्यासाठी पावलं उचलली आहेत. सरकार, खाजगी क्षेत्र आणि समाज या सर्वांनी एकत्रित कार्य करण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली. नीती आयोगानं केवळ सरकारी संकल्पनांवर अवलंबून न राहता बाहेरील तज्ज्ञ आणि तरुण व्यावसायिकांची मदत घेत धोरण निर्मिती केली आहे असं ते म्हणाले. या संदर्भात त्यांनी ई नामचं उदाहरण दिलं.
राज्यांनी पायाभूत सुविधा आणि भांडवली खर्च या क्षेत्रात वेगानं कार्य करण्याची गरज असल्याचं पंतप्रधान म्हणाले. वस्तू सेवा करामुळे संघराज्यीय संरचनेची ताकद अधोरेखित झाली आहे असं सांगून पंतप्रधान म्हणाले की या कायद्यात एक भारत, एक आकांक्षा आणि एक दृढनिश्चय याचं प्रतिबिंब उमटलं आहे. हा कायदा अंमलात आणण्याच्या दृष्टीनं सर्व राज्यांनी गतिमान पद्धतीनं व्यवस्था करावी अशी सूचनाही त्यांनी केली. केंद्र आणि राज्यात एकाच वेळी निवडणुका घेण्यासंदर्भात अधिक चर्चा करण्याची गरज असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. या बैठकीत नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनगडिया यांनी अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या दृष्टीनं तीनशे ठोस कृती मुद्द्यांचं सादरीकरण केलं. विदर्भ आणि मराठवाड्यातले शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आणि दुष्काळी भागात विविध योजना राबवण्यासाठी केंद्र सरकारनं विशेष निधी द्यावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नीती आयोगाच्या कार्यकारी परिषदेच्या बैठकीत केली. आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांसाठी राज्य सरकारनं एकशे सात योजना आखल्या आहेत. तसंच दुष्काळावर मात करण्यासाठी सरकारनं सविस्तर योजना आखली आहे. या संदर्भात पाठवण्यात आलेल्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं मंजुरी द्यावी, तसंच डिजिटल व्यवहार करताना सुरक्षिततेच्या दृष्टीनं लवकरात लवकर राष्ट्रीय योजना तयार करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. केंद्र सरकार ग्रामीण भारतात आणखी टेलिमेडिसिन केंद्र स्थापन करत असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. चेन्नई इथल्या श्री रामचंद्र विद्यापीठ या अभिमत वैद्यकीय महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी पदवीदान समारंभात ते आज बोलत होते. ग्रामीण भागातल्या गरिबांना आघाडीच्या वैद्यकीय संस्थांमधल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून व्हर्च्युअल माध्यमातून सल्ला उपलब्ध व्हावा यासाठी ही टेलिमेडिसिन केंद्र अशा संस्थांशी जोडली जातील असं नायडू यांनी सांगितलं. रुग्णांच्या ऑनलाईन नोंदणीसाठी पोर्टल सुरू करण्यात आलं आहे असं नायडू म्हणाले. चोवीस तास सुरू राहणारी वैद्यकीय हेल्पलाईन सुरू करण्याची योजना विचाराधीन आहे असंही त्यांनी सांगितलं. प्रतिबंधात्मक औषधोपचारांना दोन हजार सतराच्या राष्ट्रीय आरोग्य धोरणात योग्य महत्त्व देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. भारतात प्रत्येक एक हजार सातशे लोकांमागे एक डॉक्टर असं प्रमाण आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या निकषांनुसार हे प्रमाण दर हजारी एक डॉक्टर असायला हवं असं नायडू म्हणाले. डॉक्टरांची वाढती गरज लक्षात घेता आणखी एकशे सत्त्याऐंशी वैद्यकीय महाविद्यालयं स्थापन करण्यात आली आहेत असं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं कार्य सहकार क्षेत्रानं करावं असं आवाहन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. सहकार भारती या संस्थेच्या महाराष्ट्र प्रदेश दहाव्या अधिवेशनाचं उद्घाटन आज पाटील यांच्या हस्ते मुंबईत झालं, त्यावेळी ते बोलत होते. सहकार क्षेत्रानं नोकरी व्यवसाय उपलब्ध करून देऊन त्याला पायावर उभं करण्याचं सामाजिक कार्य करावं असंही ते म्हणाले. छोट्या छोट्या सहकारी संस्था हे ध्येयाप्रत जाण्याचं माध्यम आहे. शेतकरी सक्षम कसा होईल यासाठी शासन प्रयत्नशील आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी वसंतराव देवधर यांना सहकार क्षेत्रातल्या योगदानाबद्दल दिवंगत माधवराव गोडबोले पुरस्कार प्रदान करण्यात आला.
सर्व डॉक्टरांनी केवळ जेनेरिक औषधंच रुग्णांना लिहून द्यावीत अशी जाहीर सूचना भारतीय वैद्यक परिषदेनं सर्व डॉक्टरांसाठी जारी केली आहे. या सूचनांचं पालन केलं नाही तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल असा इशाराही परिषदेनं दिला आहे. भारतीय वैद्यक परिषदेनं दोन हजार सोळा साली मार्गदर्शक सूचना जारी करून भारतीय वैद्यक परिषद विनियमनाच्या कलमांमध्ये सुधारणा केली आणि त्याद्वारे वैद्यकीय व्यावसायिकांना जेनेरिक औषधंच देणं बंधनकारक करण्यात आलं आहे. याचा पुनरुच्चारही या जाहीर सूचनेत केला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं देशासाठीच्या संघर्षाचं स्मरण केल्याशिवाय आपल्याला स्वातंत्र्याचं मोल समजणार नाही, म्हणून नव्या पिढीपर्यंत त्यांचं जीवनकार्य योग्य पद्धतीनं पोहोचवायला हवं असं मत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं. ठाण्यात आयोजित एकोणतीसाव्या अखिल भारतीय सावरकर साहित्य संमेलनाचा समारोप करताना ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. सावरकरांना भारतरत्न सन्मान मिळालाच पाहिजे हा त्यांच्यासाठी नव्हे तर हे नररत्न या देशात जन्माला आलं यासाठी असं सांगून उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या सर्व सावरकर प्रेमींनी यासाठी केंद्र सरकारकडे आग्रह धरूया असं ते म्हणाले. यावेळी बोलताना शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सावरकरांचा जीवनसंघर्ष आणि त्यांचं देशभक्तीपर कार्य शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यासाठी निश्चित योजना आखली जाईल असं सांगितलं. संमेलनाध्यक्ष रमेश पतंगे, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, स्वागताध्यक्ष सुनील साठे यांचीही यावेळी भाषणं झाली. उस्मानाबाद इथं सुरू असलेल्या सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाचा समारोप आज झाला. या समारोप समारंभाला विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे, खासदार रवींद्र गायकवाड, स्वागताध्यक्ष आमदार सुजितसिंह ठाकूर, नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ रंगकर्मी जयंत सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली तीन दिवस चाललेल्या या संमेलनात विविध कलाविष्कार, चर्चासत्र, प्रकट मुलाखत यासह सांस्कृतिक मेजवानी देणाऱ्या कार्यक्रमांना रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या संमेलनात एकूण पाच ठराव करण्यात आले. यात दिवंगत कलावंतांना श्रद्धांजली तसंच रंगभूमीशी संबंधित रंगकर्मींच्या सन्मानार्थ अभिनंदन करणाऱ्या ठरावांचा समावेश आहे. याशिवाय राज्य सरकारच्या वतीनं आयोजित सांस्कृतिक महोत्सवाच्या आयोजन समितीत तसंच वृद्ध कलावंतांना मानधन देण्यासाठी असलेल्या समितीवर नाट्य परिषदेच्या स्थानिक शाखेचा प्रतिनिधी घ्यावा अशी मागणी करणारा ठरावही मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे ललित कला आणि नाट्यशास्त्र विभागांच्या संस्थांना अनुदान मिळावं अशी मागणीही करण्यात आली. आदिवासी संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं आज ठाणे जिल्ह्यातल्या उल्हासनगर इथं आदिवासी संस्कृती संवर्धन परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. भूमिसेनेचे अध्यक्ष काळूराम दोधडे हे या परिषदेच्या अध्यक्षस्थानी असून नवी मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त संजय करवंदे यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं. छत्तीसगड, ओदिशा, झारखंड, मिझोराम आदी आठ राज्यांमधले बाराशे प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित आहेत. आदिवासींच्या नावानं खोटे दाखले घेऊन मिळवलेल्या नोकऱ्या परत घेऊन संबंधित लोकांवर कारवाई करावी आणि धनदांडग्यांनी लुबाडलेल्या आदिवासींच्या जमिनी त्यांना परत मिळाव्यात असे दोन महत्त्वाचे ठराव या परिषदेत मंजूर करण्यात येणार आहेत असं आयोजक अरुण पारधी यांनी सांगितलं. आज दिवसभर ही परिषद सुरू होती.
रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यात करंजाडी रेल्वे स्थानकावर दुपदरीकरणाचं काम सुरू आहे. या कामामुळे रेल्वे रुळांलगत असलेला डोंगर आणि दाट झाडी तोडल्यानं इथं भूस्खलनाचा धोका निर्माण झाला आहे. तसंच स्थानकाजवळच्या पादचारी पुलाच्या टोकाकडचा भाग उत्खननात गेल्यामुळे हा पूलही धोक्यात आला आहे. यावर तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
पादचारी पूल लोखंडी पुलावरून जाणारी आमची सहा वाड्यांची लोक लोकसंख्या आहे. जर पडला तर रेल्वेला पण धोका होईल आणि पब्लिकला जाण्यासाठी पण मार्ग बंद पडेल. ते रेल्वेची दुसरी लाईन टाकल्यामुळे, प्लॅटफॉर्म तयार केल्यामुळे हा धोका निर्माण झालेला आहे. पण वेळीच जर त्याच्यावर उपचार निर्माण जर केले तर तो धोका संकट टळू शकतो.
करंजाडीजवळ सात वाड्या आहेत. पावसाळ्यात या पुलाला धोका झाला तर सहा गावं रस्त्याविना राहतील अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. हा पादचारी पूल नव्यानं बांधण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. मेहनत, जिद्द आणि आवड या जोरावर जग जिंकता येतं हे दाखवून दिलंय सांगलीतल्या शुभम गोरे या विद्यार्थ्यानं. जपानच्या अभ्यास दौऱ्यासाठी निघालेल्या शुभमची ही यशोगाथा.
सांगली शहरातल्या सरोदय विद्यालयात शिकणाऱ्या शुभम गोरेची घरची परिस्थिती तशी बेताचीच. मात्र शालेय जीवनापासूनच विज्ञानाची आवड असलेल्या शुभमनं गेल्या वर्षी नववीत शिकत असताना सडक्या केळापासून इथेनॉलची निर्मिती केली. त्याच्या या प्रयोगाला जिल्हा राज्य विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांकाचा प्रोत्साहन पुरस्कार मिळाला. त्यानंतर राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनातही त्यानं हा प्रयोग सादर केला. या प्रयोगाची दखल घेत केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयामार्फत शुभमची आता जपानच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे.
माध्यमिकमध्ये मी अनेक प्रयोग केले. त्यातील एक त्यातीलच माझा एक प्रयोग म्हणजे टाकाऊ केळीपासून इंधन, पेट्रोलसारख्या इंधनची निर्मिती करणे. त्यासाठी सर्वप्रथम मी एक केळी घेतली आणि ती आंबवली. आंबवल्यामुळे त्यातील ग्लुकोजचं इथेनॉलमध्ये रूपांतर होतं आणि त्या इथेनॉलमध्ये ॲसिटिलिन वायू सोडला की पेट्रोलसारखे इंधन तयार होते, की ज्यापासून आपण टू व्हीलर गाडी चालवू शकतो आणि याचा खर्च फक्त पंचेचाळीस रुपये लिटर येतो.
या प्रकल्पासाठी शुभमला त्याच्या विज्ञान शिक्षिका जयश्री पाटील यांचीही तितकीच साथ मिळाली.
सध्या डिझेल आणि पेट्रोलच्या किमती दिवसेंदिवस वाढत आहेत आणि ऊर्जा संकट आपल्या जगासमोर उभं आहे आणि या ऊर्जा संकटावर मात करण्यासाठी आम्ही हा प्रयोग केला, छोटासा प्रयोग केला. तर या प्रयोगामध्ये आता आपल्याला माहीत आहे की शंभर टक्के पेट्रोलमध्ये दहा टक्के इथेनॉल मिसळण्याची परवानगी आहे, परंतु आम्ही आमच्या प्रयोगात शंभर टक्के इथेनॉलमध्ये ॲसिटिलिन वायू मिसळून त्याच्यावरती प्रक्रिया करून शंभर टक्के इथेनॉल वापरलेला आहे आणि यासाठी खर्चही अतिशय अल्प आहे.
शुभमच्या या उत्तुंग कामगिरीबद्दल विद्यालयाच्या वतीनं त्याची मिरवणूकही काढण्यात आली. येत्या सत्तावीस मेला शुभम जपानसाठी रवाना होणार असून शुभमसह राज्यातले इतर सहा विद्यार्थीही या दौऱ्यात सहभागी होणार आहेत. विद्यार्थ्यांची ही जपान भरारी इतर विद्यार्थ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकरी संघटना एक मे पासून आंदोलन सुरू करणार आहेत अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी दिली. ते पुण्यात बोलत होते. शेतकऱ्यांवर आलेली आपत्ती नैसर्गिक आहे. तूर उत्पादक शेतकरी संकटात असून सरकार मात्र तुरीच्या भावाबाबत उदासीन आहे. सरकारनं शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी अशी मागणी त्यांनी केली. तुरीबाबत पंतप्रधानांशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी पुण्यातले तृतीयपंथी येत्या दोन मे रोजी लाक्षणिक उपोषण करणार आहेत. या आंदोलनाला राजू शेट्टी यांनी पाठिंबा दर्शवला आहे. लातूर महानगरपालिकेत भाजपा उमेदवारांना निवडून देत जनतेनं भाजपावर विश्वास दाखवला आहे, तो सार्थ ठरवण्यासाठी प्रत्येक नगरसेवकानं कामाला लागावं अशी सूचना लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केली आहे. नगरसेवकांनी त्यांच्या प्रभागातल्या विकास कामांचा आराखडा येत्या तीन दिवसात सादर करावा असंही त्यांनी सांगितलं. ते काल पत्रकार परिषदेत बोलत होते. लातूर शहरातला पाणी प्रश्न आणि वाहतूक व्यवस्थेसह निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दिलेली सर्व आश्वासनं नियोजनबद्ध रीतीनं पूर्ण केली जातील अशी ग्वाही त्यांनी दिली. अन्नधान्याच्या उत्पादनात आपण स्वयंपूर्ण होणं आवश्यक असून त्या दृष्टीनं अन्नधान्याचं उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांची मानसिकता दृढ केली पाहिजे असं प्रतिपादन विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केलं. कृषी विभाग आणि पंचायत समिती औरंगाबाद यांच्या वतीनं मराठवाडा महसूल प्रशिक्षण प्रबोधिनी इथं खरीप हंगामपूर्व नियोजन आणि जलयुक्त शिवार अभियान या संदर्भातली आढावा बैठक हरिभाऊ बागडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. कृषी क्षेत्र समाज आणि अर्थव्यवस्थेचा कणा आहे, त्या दृष्टीनं शासन शेती आणि शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी व्यापक योजना राबवत आहे. त्याचा लाभ शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं घ्यावा यासाठी कृषी विभागानं जनजागृती करावी असं हरिभाऊ बागडे म्हणाले. भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा जोडीदार उरुग्वेचा पाब्लो क्युवास या जोडीनं फ्रान्समधल्या मॉन्टेकार्लो मास्टर्स टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. अंतिम फेरीत बोपण्णा क्युवास जोडीनं फेलिसियानो आणि मार्क लोपेज या जोडीचा सहा तीन, तीन सहा आणि दहा चार असा पराभव केला. पुरुष एकेरीत स्पेनच्या राफेल नदालनं अंतिम फेरी गाठली आहे. आणि आता हवामान. विदर्भात अद्यापही उष्णतेची लाट कायम आहे. ती आणखी काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. कोकण वगळता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाली आहे. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं हवामान कोरडं राहील, तसंच उष्णतेची लाट असेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस आणि किमान सव्वीस, नागपूर त्रेचाळीस आणि पंचवीस, पुणे छत्तीस आणि एकवीस, औरंगाबाद सदतीस आणि तेवीस, नाशिक कमाल पस्तीस आणि किमान एकोणीस, कोल्हापूर छत्तीस आणि एकवीस, रत्नागिरी तेहतीस आणि तेवीस, सोलापूर चाळीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल तापमान अडतीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. नवभारताचं स्वप्न साकार करण्यासाठी सर्व राज्यांचे एकत्रित प्रयत्न अत्यावश्यक असल्याचं पंतप्रधानांचं मत. वस्तू आणि सेवाकर म्हणजे एक भारत, एक आकांक्षा आणि एक दृढनिश्चय यांचं प्रतिबिंब असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. ग्रामीण भागातल्या गरिबांसाठी आणखी टेलिमेडिसिन केंद्र स्थापन करण्याची व्यंकय्या नायडू यांची घोषणा. शेतकऱ्यांना स्वावलंबी करण्याचं काम सहकार क्षेत्रानं करावं असं राज्याच्या महसूल मंत्र्यांचं आवाहन. डॉक्टरांनी रुग्णांना फक्त जनौषधीच लिहून देण्याचे भारतीय वैद्यक परिषदेचे निर्देश. सावरकरांची थोरवी लक्षात घेऊन त्यांना भारतरत्न सन्मान प्रदान करण्याची उद्धव ठाकरे यांची मागणी. रसिकांच्या प्रचंड गर्दीत सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची सांगता. आणि माँटे कार्लो टेनिस स्पर्धेत पुरुषांच्या दुहेरीत रोहन बोपण्णा आणि पाब्लो क्युवास अजिंक्य. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.